तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मसावी व लसावी याबाबतची महत्त्वाची सूत्रे अभ्यासूयात. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर देवकीज मॅथ्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पहिलं सूत्र बघूया. एक संख्या दुसऱ्या संख्येच्या पटीत किंवा पाड्यात असताना मसावी काय असतो आणि लसावी काय असतो, तर लक्षात घ्या. समजा आपल्याला 12 आणि 36 या दोन संख्यांचा मसावी आणि लसावी काढायचा आहे, तर 12च्या पाड्यामध्ये 36 आहे किंवा 36 ही संख्या 12ने विभाज्य आहे. अशा वेळेस ही जी काही लहान संख्या असते तो असतो मसावी, म्हणजे आपला मसावी असेल 12 आणि लसावी असतो ही जी मोठी संख्या असते 36, तो लसावी असतो. म्हणजे 12 आणि 36चा मसावी आला 12 आणि लसावी आला 36. अशा पद्धतीनं आपल्याला उत्तर मिळतात. यानंतरनं दोन क्रमवार समसंख्यांचा मसावी, कोणत्याही दोन क्रमवार जरी आपण समसंख्या घेतल्या तरी त्यांचा मसावी हा नेहमी 2 असतो. कोणतेही तुम्ही दोन समसंख्या घ्या, फक्त त्या क्रमवार असल्या पाहिजेत. तर आपण 16 आणि 18 या दोन संख्यांचा जर आपल्याला मसावी काढायचा असेल तर 16चे अवयव आपण पाडले आणि 18चे अवयव पाडले तर त्यांच्यामध्ये फक्त 2 हाच सामायिक अवयव असतो. यानंतरनं दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी, तर दोन क्रमवार समसंख्याचा लसावी काय असतो, त्याच्यासाठी सूत्र आहे 1/2 गुणुले दिलेल्या संख्यांचा गुणाकार. तर आता पहा, आपल्याला जर 16 आणि 18 या दोन संख्यांचा लसावी काढायचा असेल, 16 आणि 18चा लसावी, बरोबर ह्या दोन क्रमवार समसंख्या आहेत म्हणून आपण हे सूत्र वापरलं, 1/2 गुणुले दिलेल्या संख्यांचा गुणाकार म्हणजे 16 गुणुले 18, बे एक बे 92 18, तर 16 9 144. हा झाला आपला दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी. त्यासाठी आपल्याला हे सूत्र उपयोगी पडतं. पुढचं उदाहरण आपण पाहूया. दोन क्रमवार विषम संख्यांचा मसावी. तर दोन क्रमवार विषम संख्यांचा मसावी हा नेहमी एक असतो. किती असतो? तर एक असतो. लक्षात घ्या की आपण दोन क्रमवार विषम संख्या लिहूयात. 23 आणि 25 यांचा जर आपल्याला मसावी माहिती करून घ्यायचा असेल तर लक्षात घ्या, 23 आणि 25 या दोन क्रमवार विषम संख्या आहेत, तर यांच्यामध्ये फक्त एक हाच अंक सामायिक अवयव असतो. समजा आपण 23चे अवयव पाडले, 23 बरोबर 1 गुणुले 23 हे दोनच आपल्याला अवयव मिळतील. आणि 25चे जर आपण अवयव पाडले तर 1 गुणुले 5 गुणुले 5. परंतु या 23 आणि 25 मध्ये फक्त एक हाच अंक सामायिक येईल, म्हणून नेहमी कोणत्याही जरी आपण दोन क्रमावर विषम संख्या घेतल्या तरी त्यांचा मसावी मात्र एकच असतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पाचवा नियम आपण पाहूयात. दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी. समजा आपण पूर्वी घेतल्याप्रमाणे 17 आणि 19 या दोन क्रमवार विषम संख्या आहेत, तर यांचा जो काही लसावी असतो 17 व 19चा लसावी तर तो असतो त्या दोन संख्यांचा गुणाकार, म्हणजे दिलेल्या संख्यांचा गुणाकार आपल्याला इथं लिहिता येईल.
दिलेल्या संख्यांचा गुणाकार. आता या दोन क्रमवार विषम संख्या आहेत, तर यांचा आपल्याला लसावी काढण्यासाठी यांचा गुणाकार करावा लागेल. 17 गुणुले 19 बरोबर आपल्याला लसावी मिळेल 323. हा आपल्याला त्या दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी मिळेल. 6 दोन मूळ संख्यांचा लसावी, दोन मूळ संख्यांचा मसावी, दोन मूळ संख्यांचा मसावी सुद्धा नेहमी 1 असतो. जर आपण कोणत्याही तुम्ही दोन मूळ संख्या घ्या, 31 ही मूळ संख्या आहे, त्यानंतर 37 ही सुद्धा मूळ संख्या आहे. या दोन मूळ संख्यामध्ये फक्त एक हाच अवयव सामायिक असतो, म्हणून त्यांचा मसावी हा 1 आहे. जरी आपण तीन संख्या घेतल्या, 47 घेतलं तरी या तिन्ही संख्यांचा मसावी हा नेहमी 1 असतो, फक्त त्या मूळ संख्या असल्या पाहिजेत. दोन मूळ संख्यांचा लसावी. आता दोन मूळ संख्यांचा लसावी हा दिलेल्या संख्यांचा गुणाकार असतो. आपण दोन मूळ संख्या घेऊयात, कोणत्याही घेतल्या, मी 7 ही एक मूळ संख्या घेतली आणि दुसरी घेतली 13 चा जर आपल्याला लसावी काढायचा असेल बरोबर आपल्याला या दोन्ही मूळ संख्या आहेत तर त्यांचा आपल्याला गुणाकार करावा लागेल. 7 गुणुले 13 बरोबर 13 7 91 हा आपल्याला लसावी मिळेल. 8 पाहूया, दोन सहमूळ संख्यांचा मसावी. दोन सहमूळ संख्यांचा मसावी सुद्धा एकच असतो. विद्यार्थी मित्रांनो, पहा, सहमूळ संख्या म्हणजे काय हे तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या. समजा 15 ही संख्या आहे, 15चे अवयव पडतील 3 गुणुले 5 आणि दुसरी एक आपण संख्या घेतली 22, याही संख्येचे अवयव आपल्याला पाडता येतील 2 गुणुले 11. तर या जरी संयुक्त संख्या असल्या तरी या दोन संख्यांमध्ये फक्त एक हाच अंक सामायिक विभाजक असतो, म्हणून कोणते त्या दोन सहमूळ संख्या होतात, तर यांचा मसावी हा नेहमी एक असतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. नववं पाहूयात, दोन सहमूळ संख्यांचा लसावी. आता दोन सहमूळ संख्यांचा लसावी सुद्धा दिलेल्या संख्यांचा गुणाकार असतो. तर आपण दोन सहमूळ संख्या घेऊयात, 15 आणि 17, 15 आणि 22 चा लसावी बरोबर या दोन संख्यांचा गुणाकार करावा लागेल आपल्याला, 22 गुणुले 15, तर तो 330 येईल. 15 दोन्ही 30, हातचे 3, 15 दोन्ही 30 आणि 3 33. तर तो आपल्याला त्या दोन संख्यांचा गुणाकार केला की आपल्याला दोन सहमूळ संख्यांचा लसावी सुद्धा मिळतो. हा आपण संख्याबद्दलचा लसावी आणि मसावी, तर मूळ संख्या, सहमूळ संख्या, समसंख्या आणि विषम संख्या याबद्दलची लसावी आणि मसावी याची माहिती बघितली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि देवकीज मॅथ्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.